सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट, एक गाणं आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं आणि ते म्हणजे ए मेरे वतन के लोगो. या गाण्यामागे खूप साऱ्या गोष्टी दडलेल्या आहेत, कथा दडलेल्या आहेत, ज्या रंजक आहेत, रोचक आहेत. त्या प्रत्येक भारतीयासमोर येणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे कवी प्रदीप यांच्या कन्या मितुल प्रदीप यांना. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की ए मेरे वतन के लोगो हे गाणं ऐकल्यानंतर प्रत्येक भारतीयाच्या मनात एक वेगळी भावना जागृत होत असते. थोडासा राग येतो, थोडीशी चीड येते आणि थोडासा खेद खंत देखील वाटते. मात्र हे गाणं घडत असताना किंवा घडण्याआधी खूप साऱ्या घटना झालेल्या होत्या. त्याच्यातली एक घटना मला प्रकर्षानं तुम्हाला विचारायची की हे गाणं नेमकं सुचलं कसं प्रदीपजींना?
प्रदीपजी एक प्युअर हार्टेड, प्युअर ब्लडेड देशभक्त होते. हां, आणि त्यांची देशभक्ती त्यांच्या रक्तात होती. तर त्यांना जेव्हा हे लढाई सुरू होती चायना आणि इंडियाची, तेव्हा त्यांना मनात येत होतं की आता आपल्याला काय करायला पाहिजे. आपले शहीद होते जवान, देशासाठी स्वयं आपले जानची कुर्बानी करते, तर ते शहीद जवानासाठी काय केलं पाहिजे. त्याला मनात काहीतरी असा
घालमेल चालू होती, काहीतरी करायला पाहिजे.
घालमेल चालू होती, त्याला एक मनात अवसाद होता, दुःख होता. तर ते दुःखमध्ये त्यांना वाटलं की काय शहीदसाठी केव्हा तरी काय मी लिवायला पाहिजे. लढाई झाली, पूर्ण झाली, मतलब ते झाला. त्याच्यानंतर जानेवारी एक मतलब दुसरा आता सिक्स्टी टूमध्ये वॉर झाली आणि सिक्स्टी थ्री ते जानेवारीमध्ये तेव्हा एक प्रोग्राम होता फिल्म इंडस्ट्रीच्या, आणि फिल्म इंडस्ट्रीचे लोक, मोठे मोठे लोक आले कवी प्रदीपच्या घरी, माझ्या घरी, आणि त्यांना सांगितलं की प्रदीपजी एक तर गाणं तुम्ही लिहा.
ओके.
दिलीप कुमार आले, मेहबूब खान आले. कवी प्रदीपजीच्या मनात होता की काहीतरी मला करायला पाहिजे, आता काय लिहू काय लिहू, त्याच्या मनात ते असा चालत होता, चक्र चालू होता. ते जात होते एक दिवस माहीम सी रामचंद्रला भेटायला. सी रामचंद्र मतलब मोठे आपले चितलकर.
चितळकर.
माहीमची फुटपाथवर ते चालत होते चालत होते आणि त्यांना मनात आला की एक शहीद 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 हे शब्द आला. ठीक आहे, शहीद. त्यांना वाटलं शहीद मी लिहून टाकते, नंतर मी घरी जाऊन काहीतरी ह्याच्यावर जास्त मी लिहिते.
विसरेल. अच्छा, ओके.
तर माहीमची फुटपाथवर काहीच नव्हता, खाली होता, रिकामा होता. एक पानवाल्याच्या लहानशी दुकान होती. तर ते दुकानवर जाऊन त्यांनी विचारला पानवाल्याला, दादा तुम तुझ्याकडे काही लिवायच्यासाठी काही पेपर वेपर आहे काय?
लिहायला आहे का?
बोलते माझ्याकडे पेपर नाही आहे, पण माझ्याकडे एक रिकामा सिगरेटचा बॉक्स आहे, ते पाहिजे? बोलते देऊन टाक. पेन कुठे आहे? प्रदीपजी केव्हा तरी पेन पेन्सिल घेऊन चालत नव्हते. ठीक आहे. दुसरा कोण तिथे उभा उभा सिगरेट पित होता, बोला तुमच्याकडे पेन आहे? तर लकीली त्याच्याकडे पेन होती. आत्ता शहीद मनात आला आणि त्यानंतर जेव्हा हातमध्ये सिगरेटच्या बॉक्स आला तेव्हा त्यांना एक जास्त लाईन सुचली, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
ओके.
एक लाईन. आता ते लाईन इम्पॉर्टंट होती आणि ते लाईन त्यांनी माझ्या बाबांनी लिहिली सिगरेटच्या पॅकेटवर
सिगरेटच्या पाकिटवर.
आणि ते फर्स्ट लाईन लिहून घरी आले आणि घरी येऊन नंतर ते मोठा पूर्ण एक दिवसात नाही, दोन तीन दिवसात, आणि अनेक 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 अंतरे लि लिहिले, एक दोन तीन नाही.
ओके. पूर्ण गीत लिहिलं. ओके.
आणि नंतर त्याच्यापासून त्यांनी छाटला की कुठला अंतरा बराबर आहे, तसा मोठा गीत लिहिला तुम्ही.
ओके. ओके. लता मंगेशकर यांनी हे गाणं गायलेलं होतं हे सगळ्यांना माहिती आहे. पण असंही कळलेलं आहे की आशा भोसले या देखील ते गाणं गाणार होत्या, दोघी जणी गाणं गाणार होत्या असं कळलं. हे खरं आहे का? नेमकं काय झालं आणि आशा भोसले यांनी ते गाणं का गायलं नाही?
हां, आता मी तुम्हाला काही नाही सांगू शकते कारण मी तर लई लहान होती आणि म- मी जे ऐकलं ते तुम्हाला सांगते आता मी. तर आपल्याला मी काय सांगू की आशा दीदी आणि लता दीदी दोन्ही गाणं म्हणत ते गाय गायाच्यासाठी रेकॉर्डिंग स्टुडिओला गेले.
ओके.
ते आधी काय झाला की लता दीदी आणि चितलकर काका त्यांच्या संबंध ठीक नव्हते. तो लता दीदी आणि चितलकर काकाचे मध्यमध्ये आले कोण, तो कवी प्रदीप.
ओके.
आणि प्रदीपजींनी सांगितलं लता दीदीला, तो तुम्ही एक गाणं प्लीज गावा, हे बहुत इम्पॉर्टंट है, आपको ये गाना चाहिए. तो दीदीनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही सांगता मला, तुम्ही गाणं म्हणणार, पण मला श्रीरामचंद्रची काहीतरी माझ्यावर रागायला असा काय होणार नाही, तर मी गाणार.
ओके.
ठीक आहे. रेकॉर्डिंगमध्ये दोन्ही बहिणी गेले, आशा दीदी लता दीदी रेकॉर्डिंग स्टुडिओ त्या आत गेले. आत काय झाला ते कोणाला माहीत नाही, प्रदीपजीला तरी माहीत नाही, चितलकर काकाला तरी माहीत नाही आणि मला तो माहीत नाही.
बरोबर.
काय तर घडला आणि ते लोक आशा दीदी रडत रडत बाहेर आले, निघून गेले आणि लता दीदीने हे गाणं नंतर पूर्ण गायलं.
ओके. ओके. आता लता दिदींनी हे गाणं गायलं, त्यावेळचे भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे रडले होते. काय झालं नेमकं? आणि त्यांनी आ, लता मंगेशकर यांची भेट घेतलेली होती, त्यानंतर प्रदीपजींना पण पंडित नेहरू भेटले. नेमकं काय झालेलं आहे हे सगळं?
आता ते जसं पूर्ण गीत झाला, रेकॉर्डिंग झाला, पण तिथे तर लाईव्ह होता. दिल्लीमध्ये ते प्रोग्राम तर लाईव्ह होता ना, तिथे कोई रेकॉर्डिंग नव्हती. दुसरे सर्व संगीतकार होते, गायक होते, सर्वांचा गीत झाला, स सर्व संगीतकारांनी आपला आपला पेश केला. मोठे मोठे लोक होते तिथे. आता टाईम आला लता दीदीच्या आणि सी रामचंद्रच्या. प्रदीपजी तिथे नव्हते. लता दीदीनी स्टेजवर जाऊन म्हणायला चालू केला, गायन गाणं सुरू झाला. पहिले मोठा मोठा म्युझिक आला, एकदम खुशीचा माहोल, खुशीचा म्युझिक. ए मेरे वतन के लोगो तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा.
ओके.
आणि चेंज झाला. काय आला? पर मत भूलो सीमा पर, वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए. हे काय हाय? लोकाला एकदम से अवाक झाले लोक, आश्चर्यचकित की हे तो काय खुशीचा गाणं नाही आहे, हे काय दुसरा आहे. ए मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. आणि सर्व लोक पिन ड्रॉप सायलंटमध्ये ऐकायला बसून गेले. जसं जसं गाणं गात गेली लता दीदी, तसं तसं लोकांची अश्रू व्हायला लागले. जवाहरलालजीचे तो अश्रू व्हाय व्हायलेच आणि दुसरे तरी जे तिथे होते उपस्थित होते ते तरी रडायला लागले.
उपस्थित पण रडायला लागलेले.
आणि अंत झाला प्रोग्रामच्या, झाला समाप्त झाला प्रोग्राम. नंतर लता दीदीला नेहरूजींनी सांगितलं, बेटी तुमने मुझे रुला दिया, कवी कुठे आहे, कोण आहे कवी?
हम्म.
लता दीदीने सांगितलं की कवी इथे आले नाही आहे, पण ते कवी प्रदीप आहे आणि ते मुंबईत राहते. यशवंतराव चव्हाण आपले डिफेन्स मिनिस्टर होते तेव्हा महाराष्ट्राचे, आणि त्यांनी सांगितलं की मैं पहचानता हूँ कवी प्रदीप जी को, तो जेव्हा तुमची मुंबईत भेट होणार तर मी तुम्हाला प्रदीपजी संग संगती त्याला भेट करून मी त्यांना बोलवून तुम्हाला सांगते की केव्हा भेट होऊ शकते. ठीक आहे. तो जवाहरलालजी नेक्स्ट टाईम आले दोन तीन महिन्यानंतर मुंबईला, आणि तेव्हाच त्यांनी सांगितलं की मुझे प्रदीप जी से मिलना है. ठीक आहे. भानुशंकर याज्ञिक आणि यशवंतराव चव्हाण घरी आले आणि ते मला आठवण आहे, दोघी आले होते. आणि प्रदीपजीला सांगितलं की तुम्ही या राजभवनला, नेहरूजी सांगते की मला भेटायचं आहे तुम्हाला. प्रदीपजी गेले, माझे वडील गेले आणि तिथे अनेक अनेक गोष्ट, अनेक अनेक क्वेश्चन्स, और क्या लिखा है आपने, काय काय लिहिते तुम्ही, देशभक्तीवर लिहिते.
हम्म.
तो त्यांनी सांगितलं की मी तुमच्या घरच्या पाठीमागेच राहत होतो इलाहाबादला.
हम्म. अच्छा.
हां, तो आनंद भवन तुमच्या जे पैतृक घर आहे त्याच्या पाठीमागे माझ्या एक लहानसा घर होता, असं प्रदीपजींनी सांगितलं.
ओके.
और क्या लिखा है? चल चल रे नौजवान, रुकना तेरा काम नहीं चलना. अच्छा, आज हिमालय की चोटी से फिर, अच्छा ये भी गाना आपका है. तर एकदम खुश झाले. आणि ते तो स्वयं तरी एक लेखक होते ना नेहरूजी, तो त्यांना माहीत होता की शब्दाची किंमत काय आहे.
बरोबर. बरोबर.
तो नंतर सांगितलं की हे ए मेरे वतन के लोगो, मी एक प्रोग्राम आहे माझ्या मोठा, तिथे तुम्ही म्हणणार काय? तो प्रदीपजींनी सांगितलं मी म्हणणार, पण माझ्या स्टाईल वेगळा आहे, मी लता मंगेशकर जसा नाही गाणार, म्युझिक नाही, मी कवी आहे, मी कवीच्या जसा मी तुम्हाला तिथे पेश करणार.
हम्म. बरोबर.
बोलते ठीक आहे. नंतर तिथे एक मोठा सभा होती मुंबईला आणि तिथे कवी प्रदीपजींनी सर्वांच्या समोर हे गाणं म्हणला. स्वतःची एक स्टाईल होती त्यांच्या, आता माहीत आहे सर्वांना की त्यांची आवाज तरी एकदम वेगळी होती प्रदीपजीची, आणि सगळे भावविभोर झाले.
सगळे ओके. आणि त्या लोकांमध्ये स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू होते आणि खूप साऱ्या मोठ्या मोठ्या व्यक्ती त्या काळच्या उपस्थित होत्या.
हां, आणि तिथे तरी आणि दिल्लीमध्ये तरी होते, आणि इथे तो नेहरूजी स्वयं स्वतःनी सांगितलं की मला हे ऐकायचं आहे.
बरोबर.
ठीक आहे. पूर्ण झाला नंतर नेहरूजींनी सांगितलं की हे तुमची हस्तलिखित जे प्रत आहे, जे तुम्ही लिहिलेलं आहे गाणं, हे मला द्या. तो प्रदीपजींनी ते गाणं त्यांना दिला हात लिखित, आणि आज तरी आनंद भवनमध्ये ते आहे.
वाव. तुम्ही एका गाण्याचा उल्लेख केलात, मी त्या गाण्याच्या ना काही ओळी म्हणून दाखवतो. आज हिमालय की चोटी से फिर हमें ललकारा है. याच गाण्यामध्ये काही शब्द आहेत जे मी तुम्हाला ऐकून दाखवतो आणि मग मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. तुम न किसी के आगे झुकना, जर्मन हो या जापानी, आज सभी के लिए हमारा यही कौम नारा है. हे दोन शब्द होते. या दोन शब्दांमागे पण एक कहाणी दडलेली आहे. ती कहाणी जाणून घ्यायची आहे. मात्र हे एक गाणं होतं की जे थिएटरमध्ये वारंवार ऐकावं किंवा ऐकवलं जावं अशी प्रेक्षकांची इच्छा असायची
हे तरी एक आश्चर्यचकित होण्याची एक घटना आहे की केव्हा तरी स्टुडिओ आपला स्टेजवर तर तुम्ही सांगू शकते once more once more once more, पण थिएटरमध्ये केव्हा तरी असा नाही ऐकला की कोणतरी रील परत करून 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 लोक, हां, आणि जबरदस्ती की आता मला आम्हाला पाहिजेच पाहिजे.
आणि त्या काळात तर ते पॉसिबल नव्हतं.
आणि ते लोकांनी फर्स्ट डे फर्स्ट शोला चालू केला आणि ते चालत राहिला महिना महिनापर्यंत.
हे नवीन गाणं होता, ते फिल्ममध्ये रिलीज झाला आणि फर्स्ट डे फर्स्ट शोमध्ये झाला की आज हिमालय की चोटी से फिर हमने ललकारा है क्विट इंडिया, भारत छोड़ो, दूर हटो ए दुनिया वालो, हिंदुस्तान हमारा है.
हम्म.
That was Bharat छोड़ो के लिए वो नारा. तो लोकांना हे काय आहे गाणं, लोकांनी ते लाईक लॅपटिप ऐसे किया की जैसे अपना गाना है. आज त्यांनी सर्वांनी ह्याला रीलला कंटिन्युअसली रिपीटेडली सांगितलं की वन्स मोर, आणि सर्व उभा राहून राहून तिथे गाणं म्हणत होते. हे झालं. ब्रिटिशर्सला मा माहीत पडला की हे तो काही गडबड आहे, हे काय करतेस थिएटरमध्ये लोक. आणि क्विट इंडिया मुवमेंट तो चालू होती, सर्व आपले मोठे मोठे नेता होते ते जेलमध्ये होते, बाहेर कोण नव्हता. हे कोण आहे, कोणी लिहिलं आहे, पकडो.
प्रदीपजींच्या पण मागे लागलेले होते.
हां तेच तर, पकडो इसको. समन्स निघाला, अरेस्ट वॉरंट साईन झाला की अरेस्ट करो एक कवी को, कोण आहे.
बरं.
कवी प्रदीपजी घाबरले आणि मग परिवार तरी घाबरला की एक वेळ जेलमध्ये गेले, निघायचा मुश्किल आहे. तर काय करू, भूमिगत झाले. आता अरेस्ट वॉरंट तो आहे, अरेस्ट वॉरंट तो ते लोक शोधत होते की कुठे आहे कवी. एक धर्मेंद्र गौड नावाचे एक व्यक्ती होते आणि ते ब्रिटिशर्सचे संगती काम करत होते पोलीस फोर्समध्ये.
ओके.
तो धर्मेंद्र गौडनी सांगितलं ब्रिटिशर्सला की थांबा, मी बघते, मी त्याला ओळखते, मी जाऊन बघते कुठे आहे. दोन तीन दिवस नंतर त्यांनी सांगितलं की अरे साहब, तुम्हाला समज समजते नाही की ही लाईन जरा ऐका.
हम्म.
शुरू हुआ है जंग तुम्हारा, जाग उठो हिंदुस्तानी, अब न किसी के आगे झुकना, जर्मन हो या जापानी. जर्मन हो या जापानी साहेब, जर्मन हो या जा जर्मन जापानी, अच्छा, तो ते तो दुश्मन आहे आमचे, वर्ल्ड वॉर चालू होती.
बरोबर.
तो ब्रिटिशर्सला हां ठीक आहे, तो सांगते धर्मेंद्र गौड बराबर आहे, हे आपल्यासाठी नाही लिहिला, पण हे धर जर्मनी और जपानच्या अगेन्स्टमध्ये हे गाणं आहे.
बरोबर.
तो हे एक
म्हणजे प्रदीपजींनी खूप विचार करून लिहिलेलं होतं ते.
प्रदीपजीची हां हां बुद्धिमत्ता विचार करा की त्यांनी बुद्धिमत्ता जर्मन जापानी त्याच्यात टाकून दिला.
प्रदीपजींची गाणी होती ना, ती खूप प्रसिद्ध होती. भारतात होतीच, पाकिस्तानातही ती प्रसिद्ध झाली आणि इतकी प्रसिद्ध झाली की त्यांनी गपचूप ती चोरली देखील होती.
हम्म.
दोन गाणी आम्हाला आठवतात ती चोरलेली होती, हे खरं आहे का?
एकदम खरं आहे. आणि ते फिल्मचं नाव आहे बेदारी. आणि हे आओ बच्चो तुम्हें दिखाए एवढा पॉप्युलर झाला, एवढा पॉप्युलर झाला, तो त्यांना वाटलं की अच्छा ठीक आहे, हे गा गाणं चोरून आप आओ बच्चो तुम्हें दिखाए पाकिस्तान की, तो पाकिस्तान टाकून दिला.
ओके.
हिंदुस्तान की जगह पे पाकिस्तान. आणि अ, दुसरा होता दे दी हमें आझादी बिना खडक बिना ढाल, त्याच्यात तरी जिन्ना साहेबच्या नाव टाकून दिला. अ, असा ते बेदारी फिल्मला अ, ते लोकनी प्रदीपजींनी सांगितलं ठीक आहे. ते वेळा काय एवढा कानुनी अ, कारवाई कोण करत नव्हते एवढ्या वर्ष अ, पूर्वी, आणि दुसरा देश होता, तो काय करणार. तो सांगेल ठीक आहे, माझाच गाणं आहे, ते लोकला तरी अ, म, खुश होऊन द्या.
बरोबर. पण प्रदीपजी यांची जी प्रतिभा होती त्या प्रतिभेबद्दल बोलायचं तर त्यांना फक्त देशभक्तीपर गाणी इतकंच मर्यादित ठेवणं चुकीचं वाटतं. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीची गाणी लिहिलेली होती. आणि आम्हाला एक आणखी एक किस्सा आठवतोय की पिक्चर होता संतोषी माता, त्या पिक्चरबद्दल त्यांना एक ए सी डायरेक्टरने गिफ्ट दिलेला होता.
जय संतोषी माता आता पन्नास वर्ष झाले, अच्छा शोलेचे पन्नास वर्ष झाले, जय संतोषी माताचे तरी पन्नास वर्ष झाले आणि एवढा पॉप्युलर.
हां,
आणि आज तरी तुम्ही फ्रायडे कोणतरी शुक्रवारी ऐका तो जय संत जय जय संतोषी माता आरती आज तरी होते आणि अ, ते लई पॉप्युलर आहे आज तरी गा- गाणे पन्नास वर्ष नंतर तरी.
ओके,
तो तेव्हा काय झालं होतं की आमच्या घर जे आहे ते एस व्ही रोड मेन रोडवर आहे, लई ट्राफिक. तो अ, ते प्रोड्युसर होते, तर त्याची स्थिती अ, ठीक नव्हती, चांगली नव्हती, त्याच्याकडे पैसे नव्हते.
चांगली नव्हती.
तो त्यांनी सांगितलं प्रदीपजी मैं तो आपको इतना ही पैसा दे पाऊंगा. तो प्रदीपजींनी सांगितलं ठीक आहे, पण तुझी फिल्म जर चालली आणि पॉप्युलर झाली आणि तू पैसा कमवला तो तू मला इथे ए सी टाकून दे, की पुढच्या माझ्या जे तरी मी लिहिणार ते मी शांतपणे आणि शांततामध्ये लिहून शकते.
ओके,
तर पॉप्युलर झाली फिल्म, लई पैसे आले त्याला आणि त्यांनी आठवण ठेवून येऊन ए सी लावला.
दिलेला शब्द पूर्ण केला. मॅडम, तुम्ही एन डी टी व्ही मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात, वेळ दिलात आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्यात ज्या लोकांना फार माहिती नाही आहेत, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. कवी प्रदीप हे अत्यंत प्रतिभावंत होते आणि त्यांनी जी गाणी लिहिली ती अजरामर झाली. या गाण्यामागच्या नेमक्या कथा काय होत्या त्या लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं आहे. म्हणूनच आम्ही या कार्यक्रमाचा हा सगळा प्रपंच मांडलेला होता. आमचा हा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. पाहत रहा N D T V Marathi.